महाराष्ट्रातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकींच्या मतमोजणीवर आज मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं मोठा निर्णय देत उद्या 3 डिसेंबर रोजी होणारी मतमोजणी तात्काळ स्थगित दिली आहे. आता मतमोजणी 21 डिसेंबर 2025 रोजी होणार असल्याचं न्यायालयाने स्पष्ट केले. निवडणूक प्रक्रियेच्या अंतिम टप्प्यात न्यायालयाचा हा हस्तक्षेप प्रशासन आणि राजकीय पक्षांसाठी धक्कादायक ठरलाय. मतदानासाठी अवघ्या काही क्षणात सुरुवात होत असतानाच हायकोर्टाचा हा निर्णय जाहीर झालाय आणि पूर्व राज्यामधील निवडणूक प्रक्रियेवरती टांगती तलवारही लटकवली आहे. अनेक उमेदवारांचं भविष्य आज मतपेटीमध्ये बंद होणार आहे. मात्र त्या मतांची मोजणी आता जवळपास 3 आठवडे पुढे ढकलली गेली आहे. निवडणूक प्रक्रियेच्या घोळांवरती न्यायालयाचा विळखा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून मतदार यादीमधील चुका, प्रभाग रचना, आरक्षणाचं अयोग्य वितरण, प्रभाग आरक्षणात केलेला कथित पक्षपात इत्यादी अनेक तक्रारी उच्च न्यायालयामध्ये दाखल झाल्यात. यातीलच काही महत्त्वाच्या याचिकांवरती आज सुनावणी झाली. या सुनावणीत न्यायालयानं निवडणूक आयोगाला सुनावत स्पष्ट केले, प्रक्रिया त्रुटीपूर्ण आणि अपूर्ण असेल तर मतमोजणी होऊ शकत नाही. न्यायालयाच्या भूमिकेमुळे निवडणूक आयोगाच्या तयारीवरती प्रश्नचिन्ह उभं राहिले. लोकशाहीच्या प्रक्रियेवरील विश्वासाला धक्का सर्व स्तरांमधून असा सूर उमटत आहे की आयोगाच्या त्रुटींमुळे निवडणुकांच्या शेवटच्या क्षणी असा धक्कादायक निर्णय देशाच्या लोकशाही व्यवस्थेला बाधा आणणार आहे. मतदार आणि उमेदवार दोघेही या निर्णयामुळे गोंधळलेल्या अवस्थेमध्ये आहेत. मतमोजणी स्थगितीमुळे निवडणूक प्रक्रियेवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून या निर्णयाचं राजकीय पडसाद आगामी आठवड्यात अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.